वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील कासारे येथे पारख परिवार व कांतालक्ष्मी शहा नेत्रालय नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमानाने राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती व सामाजिक न्याय दिनानिमित्त मोफत डोळे तपासणी, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन शिबिर, रुग्णांना फळवाटप व व्यसनमुक्तीवर प्रबोधन कार्यक्रम गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता बालाजी मंगल कार्यालय कासारे येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमात मान्यवरांच्या शुभ हस्ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मातोश्री चंदनबाई पारख महिला गटाच्या अध्यक्षा मंगला सुरेश पारख होत्या. प्रमुख म्हणून निसर्गमित्र समितीचे जिल्हा उपाध्यक्ष विलास देसले, सुहास सोनवणे, नरेंद्र पगारे, चेतन पगारे, मोहन देसले, मंगेश पाटील, मुकुल देसले आदी उपस्थित होते. नंदुरबारचे कांतालक्ष्मी शहा नेत्रालयाचे प्रमुख अभिजित खेडकर, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर अर्चना वळवी, प्रवासी महासंघाचे तालुका अध्यक्ष सुरेश पारख यांच्या मार्गदर्शनाने नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर गुणवंत कोळी यांनी मोफत एकशे पंचवीस रुग्णांची डोळे तपासणी केली व वीस रुग्णांचे मोफत मोतीबिंदू ऑपरेशनसाठी निवड केली. त्यांना सोमवारी नंदुरबार येथे ऑपरेशनसाठी पाठवण्यात येणार आहे. मोतीबिंदूच्या रुग्णांना सर्व सुविधा मोफत आहेत. दृष्टी असेल तर सृष्टी बघण्याचा आनंद घेता येतो व दृष्टीहीनांना दृष्टी प्राप्त करून देण्यातच आपणास जीवन जगण्याचा आनंद घेता येतो, असे प्रतिपादन मंगलाताई पारख यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतातून सांगितले. विलास देसले यांनी व्यसनमुक्तीपर प्रबोधन केले. नरेंद्र पगारे व चेतन पगारे दिघावे यांनी रुग्णांना फळं वाटप केलीत. सुहास सोनवणे यांनी सूत्रसंचलन केले. मुकुल देसले यांनी आभार व्यक्त केले. शिबिराचे आयोजन सुरेश पारख, मंगला पारख, विहान पारख, पारख परिवार यांनी केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.